नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलला. मित्रांनो, आज आपण पुण्याच्या विठ्ठल मंदिराच्या जवळ मित्रांनो सदाशिव पेठेत जे थोडा समोर गेल्यानंतर मित्रांनो तो शॉप आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, कच्ची दाबेली खाण्यासाठी इथे किती भयानक गर्दी असते. खूप गर्दी असते मित्रांनो इथे कच्ची दाबेली खाण्यासाठी. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा प्लीज. तुम्ही बघू शकता मित्रांनो, अतिशय उत्कृष्ट अशी टेस्टी कच्ची चिची दाबेली मिळते मित्रांनो इथे. 20 रुपयाचा रेट आहे त्यांचा. खाण्यासाठी खूप अतिशय गर्दी असते मित्रांनो. पुण्याच्या सदाशिव पेठेत विठ्ठल मंदिराच्या जवळ आहे मित्रांनो शॉप हा. तुम्ही आला तर नक्की विजिट करा. टेक्निक्स बघा मित्रांनो बनवण्याची. आपल्याला दाबेली मिळेपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनलला. तर अतिशय गर्दी असते मित्रांनो येथे
कच्ची दाबेली घे.
दाबेली खाण्यासाठी. आणि आता आपला फायनली आपल्याला दाबेली.